श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा दिवस चांगला जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहे, प्रत्येकाला या दुःखातून जावं लागतंय. तुम्हाला जगामध्ये कोणच असं भेटणार नाही की तो सांगेल की माझ्याकडे दुःख नाही आहे. दुःख पचवायला शिका. तुम्हाला तर माहीत आहे, आपण ज्यांना भगवान मानतो ते म्हणजे रामराजे यांचा दुसऱ्या दिवशी राज्याभिषेक होणार होता. पण एका रात्रीमध्ये कैकेयीने दशरथ राजाकडून वचन घेतलं आणि जो राम राजा होणार होता त्यांना त्याच दुसऱ्या दिवशी वनवासाला जावं लागलं. पण ते आनंदाने वनवासाला गेले, त्यांनी दुःख नाही केलं. एवढं मोठं राज्य सोडून त्यांनी सुद्धा दुःख पचवलं. ते देव होते, त्यांच्यासुद्धा वाट्याला दुःख आलं. इथे तर तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं आहे, मग आपल्या वाटेला दुःख येणार नाही हे कशावरून? मग आपणही आपल्या या दुःखातून आपली सुटका करू शकतो. प्रत्येकाचं शेवटी नशीब असतं. तुमच्या नशिबात जे आहे ना तेच तुम्हाला मिळणार आहे. फक्त एक करा, तुम्ही कधीच कोणाला दुःख देऊ नका, कोणाचंच वाईट करू नका. तुमचं कर्म चांगलं ठेवा. तुमच्या नशिबात जे नाही ना ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. पण जर तुमचं कर्म चांगलं असेल तर, जर तुमचं कर्म चांगलं असेल ना तर देवाचा देवसुद्धा तुमचं वाईट करू शकणार नाही. पण तुमचं कर्म वाईट असेल ना तर देवाचा देवसुद्धा तुम्हाला वाचवू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे आपलं कर्म चांगलं ठेवायचं आहे की वाईट ठेवायचं आहे ते. आपल्या वाटेत एखाद्याने जर दुःखाचे काटे पसरले ना तर डगमगून अजिबात जायचं नाही. त्या रस्त्यावरून हसत हसत चालायचं, कारण यामुळे आपले पाय मजबूत होतात. पण ज्याने काटे पसरलेत ना मग मी पण त्याच्याच रस्त्यात जाऊन काटे पसरणार ही भावना कधीच मनात आणू नका. ज्यावेळेला तुम्ही दुसऱ्याच्या रस्त्यामध्ये काटे टाकता ना त्यावेळेला तुमच्या पायाला वेदना होत असतात. आपल्या आजूबाजूला अशी बरीच माणसं असतात जे दुसऱ्याला नेहमी दुःख देत असतात आणि स्वतः मात्र हसत खेळत आयुष्य जगत असतात. पण हे आयुष्य त्यांचं काही क्षणासाठी असतं. पण आपण त्यांनी दिलेल्या दुःखातून एवढे मजबूत होत असतो ना की कधीही आपल्याकडे दुःख आलं ना तरी आपण त्याला सामोरं जातोय. आले ना दुःख तर सहन करूया, आपलं दुःख आपणच भोगूया.
आपलं दुःख कधीच कोणाला वाटायचं नाही, कारण जेवढं आपण दुसऱ्याला द्यायला जाऊ ना तेवढं आपल्याला व्याजासकट परत मिळणार आहे. जसं आपण पैसे इतरांना उधार देतो किंवा व्याजावर देतो, त्याचं आपल्याला व्याज मिळत असतं, अगदी तसंच दुःखाचं सुद्धा आहे. या उलट तुम्हाला जेवढं सुख वाटता येईल ना तेवढं सुख वाटा, कारण त्याचा परतावा तुमच्याकडे दुप्पट होऊन येणार आहे. दुसऱ्याच्या ओंजळीतून सुख ओरबडून कधीच तुम्ही सुखी होणार नाही, पण दुसऱ्याच्या ओंजळीत थोडंसं सुख टाकून बघा, देव तुम्हाला तुमची ओंजळ सांडेपर्यंत सुख देईल. आयुष्य आहे त्यामध्ये सुखदुःखाचा सामना हे प्रत्येकाला करावा लागणार आहे. आपल्या वाटेला आज सुखाचे दिवस आलेत ना तर दुःखाचे सुद्धा येणार आहेत, हे मनाची तयारी करून ठेवा. काही दुःख नैसर्गिकरित्या असतात आणि ते प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात, पण काही दुःख अशी असतात की आपण ते आपल्या स्वतःने ओढवून घेतलेली असतात. शंभर टक्के दुःखामधलं जवळजवळ सत्तर टक्के दुःखाला आपण स्वतः जबाबदार असतो. आपण आपल्या कर्मामुळे ते ओढवून घेतलेलं असतं. ज्या वेळेला आपण आपल्या ताटातील अन्न दुसऱ्याला देतो त्यावेळेला तो खूप खुश होतो आणि एक आपल्याला आशीर्वाद देतो, पण त्यावेळेला आपण उपाशी राहतो त्यावेळेला आपल्याला खूप वाईट वाटते. पण एक सांगते तुम्हाला, तुमच्या जेवणाची सोय तो भगवान भगवंत करत असतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. एखाद्याने आपल्याला आपल्या आयुष्यात येऊन दुःख दिलं ना तर आपण त्याच्या आयुष्यात जाऊन कधीच त्याला दुःख द्यायचं नाही, कारण दुःख काय असतं ना, त्याच्या वेदना, त्याच्या जखमा किती असतात ना हे आपल्याला माहीत असतं. जर एखादा तुम्हाला मुद्दाम दुःख देत असेल ना तर ते सहन करायला शिका आणि पुढे निघून जा, कारण त्याच्या आयुष्यात त्याने आपल्याला जेवढं दिलंय ना त्याच्यात दुप्पट दुःख जाणार आहे. तुम्हाला जेवढं दुसऱ्यांना सुख देता येईल ना तेवढं सुख द्या, कारण तेवढं सुख तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. आणि आपल्याला असं वाटतं हे काही नसतं, हे फक्त म्हणायला सोपं आहे, असं कधीच नसतं, कारण देव हे सगळं बघत असतो. जरी आत्ता आपले दुःखाचे दिवस असले ना तरी मनाला सारखं समजून सांगायचं, अजून थोडे दिवस, अजून थोडे दिवस, आणि एक दिवस तुम्ही या सगळ्या दुःखातून बाहेर पडणार आहे. आपलं दुःख कधीच जगाला ओरडून सांगायचं नाही, कारण जग हे शांतपणे ऐकून घेत असतं आणि इतरांना सांगताना अजून त्यात चार शब्द घालून हसून सांगत असतं. आपल्या दुःखाचा कधीच बाजार मांडायचा नाही, कारण इथं सगळे आपल्या दुःखावर मीठ चोळायला बसलेत. आपल्या दुःखावर फुंकर घालणारा कदाचित एखादा तुम्हाला भेटेल, पण त्या आपल्या दुःखाला मीठ लावणारे मात्र तुम्हाला बरेच भेटतील. आणि हे बाहेरचे लोक नसतात बरं का, हे आपले स्व आपल्या जवळचे लोक असतात, ज्यांना आपण ओळखत असतो ना ते असतात. तुम्ही मला एक सांगा, आपण कसे आहोत, काय आहोत हे बाहेरच्या जगाला माहीत नसतं, पण आपल्या जवळच्या माणसांना तर माहीत असतं ना. आणि बऱ्याच वेळेला आपल्याला जे दुःख होतं ना ते आपल्या माणसांकडूनच जास्त होत असतं. कधी दुःख कोणाला विकताना पाहिलंय का हो? किंवा आपण कधी दुःखाचा शोध घ्यायला जातो का? ते आपोआप आपल्याकडे येतं, कळत न कळत. हे दुःख लाखो रुपये देऊन सुद्धा विकता येत नाही, कारण ते कोणालाच आवडत नाही. मग आपण का सारखं दुःख सहन करत बसायचं? आपण का त्याला सारखं स्वतःजवळ ठेवून बसतो? जर समजा आपल्या हातात एक भरलेला तांब्या दिला पाण्याचा, आपण किती वेळ तो हातावर घेऊन उभं राहू? जास्तीत जास्त एक तास, दोन तास. त्यानंतर आपला हात खूप दुखेल, अवघडेल, आपल्याला असं वाटेल कधी एकदा टाकून देतोय. आणि ज्यावेळेला आपण तो तांब्या खाली टाकून देऊ त्यावेळेला आपल्या हाताला थोडा त्रास होईल, पण नंतर किती छान वाटेल, म्हणजे त्या वेदना सगळ्या जाणार आहेत. अगदी तसंच आहे, आपण जेवढं दुःखाला कवटाळून बसेल ना तेवढं दुःख आपल्या भोवती जमा होऊन राहणार आहे, ते कधीच कमी होणार नाही. त्यामुळे आपल्याजवळ जेवढं दुःख आलंय ना तेवढं कसं कमी होईल ते बघायचं. दुसऱ्याला बघून दुःखी होण्यापेक्षा आपल्याकडे जे काही आहे ना त्यात समाधानी राहायचं. एक मैत्रीण म्हणजे श्रीमंत असते, ती आपल्या गरीब मैत्रिणीला भेटते आणि सांगते, माझ्याकडं बंगला आहे, गाडी आहे, माझा नवरा श्रीमंत आहे, माझ्याकडे कशाचीच कमतरता नाही आहे. त्यावेळेला दुसरी मैत्रिणीला खूप वाईट वाटतं, साहजिकच आहे. पण त्याच वेळेला तिच्या लक्षात येतं, माझ्याकडे हे सगळं काही नाही आहे, पण माझा नवरा माझ्यासोबत आहे. भले तो रोज माझ्यासोबत भांडत असू द्या, पण तेवढीच तो माझी आपुलकीनं काळजी घेतो. मग हेच तर असतं ना, आपल्याकडे किती संपत्ती आहे, पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, हे महत्त्वाचं नाही आहे. आणि तुम्ही बघा, आपल्या आजूबाजूला तुम्हाला बरीच लोकं अशी भेटतील, त्यांच्याकडं सगळं प्रॉपर आहे, गाडी आहे, सगळे म्हणजे भरपूर श्रीमंत आहेत, पण ते सुखी कधी आहेत का हो? जेवढं सुख आपल्याला गरीब आपण होतो ना त्यावेळेला होतं ना, तेवढं श्रीमंत होऊन कधीच मिळत नाही. जसं आपल्याकडे पैसा यायला लागतो ना, त्या पैशासोबत आपल्याकडे दुःखसुद्धा येत असतं. आणि आपल्याकडे ज्यावेळेला पैसा नसतो ना त्यावेळेला आपल्याकडे दुःखसुद्धा नसतं. हा अनुभव तुम्हाला बऱ्याच वेळेला आलेला असेल बघा तरी.
बऱ्याच वेळेला आपण आपल्या सभोवतालच्या माणसांचं, आपल्या मित्रमैत्रिणींचं, नातेवाईकांचं, जवळच्या लोकांचं सुख बघून आपल्याला दुःख वाटत असतं. का बरं आपण दुःख वाटून घ्यायचं? त्यांनी त्यांच्या हिमतीनं कमवलंय, त्यांनी कसं का त्यांचं सुख कमवू द्या. आपण आपलं बघायचं, आपण बघायचं आपल्याला कशात सुख आहे. आपण काय करतो, आपण स्वतः काही काम करत नाही, फक्त दुसऱ्यांची बरोबरी करायला जातो आणि दुसऱ्यांची स्पर्धा करायला जातो आणि काही मिळालं नाही की आपण दुःखी होतो. बऱ्याच वेळेला तुम्हाला हा अजून एक अनुभव आला असेल. जर समजा आपण एखादं काम करत असू आणि त्याच्यासाठी जर आपण इतरांची मदत घेतली आणि ते आपलं काम पूर्ण झालं तर आपल्याला मनासारखं समाधान नाही मिळत. पण ज्या वेळेला आपण ते काम स्वतः एकटे करत असतो, बऱ्याच वेळेला त्यात अपयश येत असतं, तरीसुद्धा आपण ते परत जिद्दीने काम करत असतो. त्यावेळेला एक ना एक दिवस ते पूर्ण होतं. त्यावेळेला आपल्याला किती आनंद होतो. त्यावेळेला आपल्याला एवढा आनंद होतो ना की ज्यावेळेला आपण म्हणजे आपलं काम पूर्ण होत नव्हतं, अपयश होत येत होतं, त्यावेळेला आपण जे निराश झालेलो असतो ना, ती निराशा एका मिनिटात निघून जाते. कारण स्वतःच्या कष्टाने, स्वतःच्या हिमतीने मिळवलेलं सुख हे सगळ्यात जास्त आनंद देऊन जातं. त्यामुळे शक्य होईल ना तेवढं तुम्हाला सुख मिळवायचं आहे ना, ते स्वतःच्या हिमती मिळवायचं. अजिबात दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही. तुम्ही जेवढे दुसऱ्यावर अवलंबून राहाल, जेवढे दुसऱ्याकडून वेळ घ्याल, वेळ मागाल, तेवढं तुम्ही स्वतः दुःखी राहणार. आणि जेवढं तुम्ही दुसऱ्यांना दुःख द्यायला जाल, दुसऱ्यांना वाईट क दुसऱ्यांचं वाईट करायला जाल ना, तेवढं तुमचं वाईट होणार, हे नक्की आहे. त्यामुळे आता आपण ठरवायचं आहे, आपण दुःखी राहायचं का सुखी व्हायचं आहे ते. आणि आपलं दुःख नाही कवटाळून बसायचं. आलंय ना दुःख, यातून मी बाहेर पडेल आणि शक्य होईल ना तेवढं बाहेर पडण्याचा प्रयत्न करायचा. आपण या सगळ्या दुःखातून बाहेर पडतो. तुम्हाला तर माहिती असेल, पहिलीपासून दहावीपर्यंत जो मुलगा दरवर्षी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के मिळवत असतो, त्याला दहावीला जरी नव्वद पंच्याण्णव मिळाले तर काहीच वाटत नाही. पण जो मुलगा पाचवीला सहावीला फक्त पन्नास साठ टक्क्यावर होता आणि अचानक दहावीला तो नव्वद पंच्याण्णव टक्के मिळवतो, त्यावेळेला किती आनंद होत असतो. आणि असंच असतं, जी सर्वसामान्य माणसं असतात ना, तीच अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद निर्माण करत असतात आणि सुख निर्माण करत असतात. भले आत्ता आपण गरीब असू द्या, पण खूप सुखी आहे. पण काही जण असतील भरपूर श्रीमंत असतील, ते आपल्याला दाखवत असतील मी खूप श्रीमंत आहे, मला कशाची सुद्धा कमतरता नाही, फक्त ना ते आपल्याला दाखवतात. पण खरं तर ना ते खूप मनाने दुःखी असतात.
एखादं जर तुमच्या दुःखावर फुंकर घालत असेल ना तर घालू द्या, का तर त्यानं ते दुःख सहन केलेलं असतं, त्या दुःखाच्या वेदना त्याला माहिती असतात. तुम्हाला आपल्या आजूबाजूला अशी बरीच लोकं दिसतात की त्यांच्या आयुष्यात भरपूर दुःख असतं, पण ते नेहमी हसत असतात, नेहमी खुश असतात, कारण त्यांना माहिती आहे हे दुःख मला एकट्याला भोगायचं आहे, मग मी दुःखात राहूनसुद्धा भोगू शकतो आणि सुखी राहूनसुद्धा भोगू शकतो. प्रत्येकाचं दुःख भोगण्याची कला वेगळी आहे. कितीही दुःख असू द्या, दुःखातून बाहेर पडा, स्वतः सावरा, सगळ्या दुःखाला एकटे सामोरे जा, अजिबात कुणाचा सुद्धा आधार घेऊ नका. कारण आपण जर एकदा कोणाचा आधार घेतला ना, ज्या माणसानं आपल्याला दुःखातून बाहेर काढलेलं असतं ना, तोच माणूस आपल्या आयुष्यातून जाताना आपल्याला त्याच्यात दुप्पट दुःख देऊन जातो. हे तुम्हाला बऱ्याच वेळा लक्षात आलं असेल. आपण बघतो आपल्या आयुष्यात अशी अचानक माणसं येतात, आपल्याशी खूप चांगली बोलतात, गोड बोलतात. ज्यावेळेला त्यांचं काम आपल्याकडून सगळं पूर्ण होतं ना, त्यावेळेला ते आपल्या आयुष्यातून निघून जातात. आपण खूप दुःखी होतो, रडतो, जेवत नाही, त्यांच्यासाठी उपाशी राहतो, पण ते मात्र आनंदात जेवून खाऊन एकदम म्हणजे रिलॅक्स झोपत असतात. त्यांना आपल्या आपल्यामुळे काहीच फरक पडत नाही आणि आपण मात्र त्यांच्यासाठी डोळ्यातील अश्रू वाहत असतो. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं. त्यामुळे आपल्या आयुष्यात एखादी व्यक्ती आली ना तर त्याला जेवढंच तेवढं ठेवा. बऱ्याच वेळेला हा बऱ्याच जणांना अनुभव आलेला असतो, कारण असतात अशी माणसं येतात आणि आपल्या दुःखात सहभागी होतात, पण जाताना त्याच्यात दुप्पट दुःख आपल्याला देऊन जातात. मग आपल्याला असं वाटतं की ही माणसं आलीच नसती तर किती बरं झाले असते ना. म्हणूनच सांगते, स्वतःचं दुःख स्वतः भोगा आणि तुम्ही एवढे मजबूत व्हा ना, उद्या कोणीही येऊन जरी तुम्हाला दुःखा दुःख दिलं, तुमच्या रस्ते तुमच्या रस्त्यावर दुःखाचे काटे पसरले ना, तरीसुद्धा तुम्ही हसत हसत त्या दुःखावरून चाललं पाहिजे. आणि तुम्हाला ते ज्यावेळेला काटे पायात टोचतील ना, त्यावेळेला त्या पायांना फुलांचा स्पर्श झाला पाहिजे. एवढं आपल्या मनाला मजबूत बनवायचं. मग कशाला आपल्या वाटेला दुःख येईल, आणि आलं तरी आपण त्यातून नक्की बाहेर पडू. तुम्हाला ना जेवढं होता होईल ना तेवढं स्वतःवर विश्वास ठेवा. आहे ना दुःख, आणि प्रत्येक आयुष्य आयुष्यात प्रत्येकाच्या वाटेला दुःख आहे बरं का, फक्त तुमच्या किंवा माझ्या वाटेला नाही आहे, सगळ्या जगात दुःख आहे. कारण सुखदुःख हे एका पाठोपाठ येतच असते. व्हिडिओ खूप मोठा झाला, याबाबत बोलायचं म्हणलं ना तर अजून बरंच काही आहे. परी स्वामी समर्थ.